लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होत असतानाच मध्य प्रदेशातील इंदोरमधून तब्बल दोन लाख अठरा हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतदारांनी नोटाचा पर्याय स्वीकारल्याचं समोर आले. यामुळं पुन्हा एकदा नोटाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या मतदारसंघात भाजपचे उमेदवार शंकर लालवानी यांना सर्वाधिक म्हणजेच बारा लाख सव्वीस हजार सातशे एक्कावन्न मते मिळाल्यानं त्यांचा विजय झालाय. पण समजा जर त्यांच्यापेक्षा नोटाला अधिक मतदान झालं असतं तर? हा प्रश्न अजूनही अधांतरीतच आहे, कारण नोटानं पराभूत केलेला उमेदवार विजयी ठरतोय. चला जाणून घेऊया काय आहे एकंदरीत प्रकार आणि तुम्ही पाहत आहात गोवनवार्ताचा डिजिटल वृत्तांत. राजकारण गुन्हेगारमुक्त करण्याच्या उद्देशानं सर्वोच्च न्यायालयानं इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनमध्ये नोटा बटन समाविष्ट करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये ई व्ही एममध्ये या बटनाचा समावेश करण्यात आला आहे. ई व्ही एमवर उमेदवाराचं चिन्ह, छायाचित्र आणि त्यापुढे बटन असतं. सगळ्यात शेवटचं बटन नोटाचं असतं. वरील कोणताच उमेदवार पसंत नसल्यास मतदार या नोटाचा पर्याय स्वीकारू शकतात. पूर्वी बॅलेट पेपरवर मतदान व्हायचं तेव्हा नोटाचा पर्याय येण्यापूर्वी कलम फोर्टी नाईन ओचा पर्याय होता. कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स एकोणीसशे एकसष्टनुसार सतरा ए नंबरचा फॉर्म भरता येत असे. या फॉर्ममध्ये मतदारांना आपला मतदार यादीतील क्रमांक लिहावा लागत असे आणि कोणत्याच उमेदवाराला आपली पसंती नाही असं शेरा द्यावा लागत असे. पण अशा फॉर्ममुळे मतदाराची ओळख मात्र गुप्त राहत नव्हती. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाने याला आक्षेप घेतला होता. आता नोटामुळं मतदारांची ओळख गुप्त राहते. आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर ई व्ही एमवर नोटाचा पर्याय दिला असला तरी त्याला कायद्यानं काही किंमत आहे का, हा खरा प्रश्न आहे. त्या मतांना ग्राह्य धरून खरंच गुन्हेगारांना राजकारणापासून दूर ठेवता येणं शक्य आहे का, हा एक दुसरा प्रश्न आहे. सध्या तरी त्याचं उत्तर नाही असंच आहे, कारण नोटाला सर्वाधिक मतं मिळाल्यास दुसऱ्या क्रमांकावर मतं मिळवणारा उमेदवार विजयी ठरतोय. इथंच कळीचा मुद्दा निर्माण होतो. आता दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा नसेल याची काय खात्री आहे? त्याला नोटा हरवूही शकत नाही. याच विषयावर बोट ठेवत सर्वोच्च न्यायालयात गेल्या काही वर्षांपासून याचिका दाखल झालेल्या आहेत. सध्या या याचिकांवर सुनावणी सुरू आहे. दोनच महिन्यांपूर्वी म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला या संदर्भात नोटीस बजावली आणि त्यांच्याकडून उत्तर मागितले. त्यामुळे सध्या तरी हा विषय अधांतरी आहे. नोटाला कायद्याच्या भाषेत ग्राह्यच धरलं जात नसल्यानं ते मतदान वाया जातं असे अनेकांचं मत आहे. त्यामुळेच नोटाला जर सर्वाधिक मतदान झालं तर त्या मतदारसंघातील निवडणूकच बाद ठरवावी अशी मागणी या याचिकेतून सर्वोच्च न्यायालयात करण्यात आली आहे.
नोट्यापेक्षा कमी मतदान मिळवणाऱ्या उमेदवारांना पाच वर्षांच्या कालावधीसाठी सर्वच निवडणुकांपासून दूर ठेवावं असंही या याचिकेत म्हटले गेलेलं आहे. तसंच नोटा हा काल्पनिक उमेदवार म्हणून सुनिश्चित करण्यासाठी एक नियमावली तयार करण्यात यावी अशी मागणीही या याचिकेत करण्यात आली आहे. आता जर खरोखरच नोटाला कायद्यानं महत्त्व प्राप्त झालं तर सर्वच पक्षांना अंतर्मुख व्हावं लागेल. हा व्हिडिओ तुम्ही लाईक आणि शेअर करा. तसंच अशाच महत्त्वाच्या रिपोर्टसह गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.